गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार, anjaligadgils channelवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मी अंजली. मी आज तुम्हाला गणपती बाप्पाची तयारी, गणपती कधी आणावा, कुठे ठेवावा, कसा ठेवावा, दिशा कोणती असावी, डेकोरेशनची काय काय तर तयारी करावी, आधीची कोरडी तयारी कशी असावी, या संबंधीच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला गणपतीच्या दिवशी किंवा बाप्पा आणताना पुढील दीड दिवस, पाच दिवस, दहा दिवस अजिबात घाई गडबड होणार नाही. चार पाच दिवस आधीच ज्या खोलीत गणपती बाप्पा बसवायचा ती खोली जाळी जळमटं काढून धुवून पुसून स्वच्छ केलेली असावी. बाप्पा कुठे बसवणार ती जागा निश्चित केलेली असावी. पूर्व पश्चिम असाच गणपती बाप्पा बसवायचा असतो. शक्यतो पूर्वेकडे तोंड असावं, पण पश्चिमेकडेही चालतं. मूर्ती कशी असावी? बाप्पा घरात आणायचा फार मोठा नसावा. बारा, पंधरा, अठरा इंचाचा गणपती बाप्पा घरासाठी अगदी योग्य आहे. डाव्या सोंडेचा असावा. उजव्या सोंडेचा गणपती बाप्पाचं सोळं खूप कडक असतं, ते घरी पाळणं आपल्याला शक्य नसतं. गणपती बाप्पाच्या स्थापनेचा मुहूर्त हा पेपरमध्ये येतो किंवा आपल्याला पंचांगात बघूनही ती वेळ ठरवता येते आणि त्यावेळेला त्या वेळेच्या मध्ये शक्यतो बाप्पा बसवावा. डेकोरेशनचं साहित्य आधीच आणून ठेवावं आणि डेकोरेशन हे आपलं दोन दिवस अगोदरच पूर्ण झालेलं हवं, नाहीतर ऐन वेळेला खूप महाग मिळतं आणि खूप धांदल होते. आता कोरडी तयारी काय काय करावी? हळद, कुंकू, अत्तर, अक्षता, रांगोळी, अष्टगंध, गुलाल, बुक्का, गणपती बाप्पाचं जानवं, पाच बदाम, खारका, सुपाऱ्या, सुट्टे पैसे, वाती घा वातीवर घालण्यासाठी तूप, वाती भिजवून तयार केलेल्या, देवाचं उपरणं, देवाचे चांदीचे दागिने, चांदीच्या पूजेच्या गोष्टी स्वच्छ घासून चमकवून दागिने आणि ह्या सर्व वस्तू ठेवाव्या. ही सगळी आधीची तयारी झाली. आता त्या दिवशी करायची ओली तयारी काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. विड्याची पानं दहा लागतात, पाच फळं कुठलीही चालतात, त्यातला एक नारळ हवा, केळं, आंबा, सफरचंद, पेरू, चिक्कू, संत्र, मोसंब कुठलंही. दुर्वा निवडून एकवीस एकवीस जुड्या दुर्वांची जुडी किंवा अकरा दुर्वांची जुडी बांधून घट्ट पिळलेल्या ओल्या रुमालात जर ठेवल्या तर त्या पाच दिवसही उत्तम राहतात. पंचामृताची तयारी, जेवढं दूध घ्याल त्याच्या निम्म दही, त्याच्या निम्मी साखर, त्याच्या निम्म तूप व त्याच्या निम्मा मध असं हे आयुर्वेदात सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे पंचामृत करून ठेवावं. अष्टगंध असेल तर पाण्यात भिजवून घ्यावं, गंध उगाळून तयार ठेवावं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा, केवडा, कमळ, गणपतीला लागणारं लाल फूल ही सगळी ओली तयारी त्या दिवशी करावी. गणपती बाप्पाला पत्री वाहतात, त्या पत्रींची जुडी बाजारात मिळते, त्यातली एक एक पान वेगळं काढून ती पत्रीही गणपती बाप्पासाठी तयार करून ठेवावी. अशीच पत्रीची एक जुडी आपण गौरी असतील तर त्यांच्यासाठीही करावी. समईत तेलवात करून ठेवावी, उदबत्तीच्या घरात उदबत्त्या घालून ठेवाव्या, फुलवाती निरांजनात घालून ठेवाव्या, पळी ताम्हण, जास्तीचं लागणारं तूप तेल हे सगळं बाप्पाच्या तिथे आणून ठेवावं. बाप्पाला घरी आल्यावर त्याच्या जागेवर स्थानापन्न झाल्यावर सर्व दागिने चढवावेत, त्याला फुलांनी सजवावं आणि त्यानंतर आरती करून किंवा गुरुजी येणार असतील तर प्राणप्रतिष्ठा करून विधिवत बाप्पाची स्थापना करावी. जेव्हा आपण हे सगळं करतो तेव्हा बाप्पा देवत्व येतं आणि जेव्हा आपण अक्षत टाकून अनंत चतुर्दशीला बाप्पाची मूर्ती हलवतो तेव्हा ते देवत्व जातं, असं माझ्या वाचनात आलेलं आहे. जे लोक धातूची मूर्ती ठेवतात किंवा जे विसर्जन करत नाहीत त्यांनी पुढे थोड्याशा अक्षतांवर सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी व त्याचीही विधिवत पूजा करून विसर्जन करताना सुपारीच्या गणपतीचं विसर्जन. शक्यतो गणपती बाप्पा आदल्याच दिवशी आणावा. तो आणताना रेशमी कपड्यांनी त्याचं तोंड झाकून घरात आणावं आणि दुसऱ्या दिवशी तसंच त तबक किंवा थाळा बाहेर नेऊन ते रेशमी वस्त्र काढून गणपती बाप्पाला घरात घ्यावं. घरात घेताना घेऊन येणाऱ्या व्यक्तीच्या बरोबरच्या व्यक्तीच्या पायावर दूध पाणी घालून स्वस्तिक काढून ओवाळून गणपती बाप्पाचा जय जयकार करत घरात आणून मग स्थापना करावी. बाप्पाला घेऊन येताना घेऊन येणाऱ्याच्या डोक्यावर टोपी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करावी. सकाळी घरी केलेल्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा, तर संध्याकाळी फळाचा नैवेद्यही चालू शकतो. पहिल्याच दिवशी साधारण एकवीस मोदक आणि बाकीच्या जेवणाचा नैवेद्य अनेक ठिकाणी दाखवतात. मोदक उकडीचे करा किंवा तळणीचे करा, तुमच्या घरात जशी पद्धत असेल त्याप्रमाणे मोदक करून एकवीस मोदकांचा नैवेद्य बाप्पाला दाखवतात. दोन मोठ्या नारळाचे मध्यम आकाराचे एकवीस मोदक नक्की होतात. आपल्या घरच्या पद्धतीप्रमाणे अनंत चतुर्दशीला किंवा पाचव्या सातव्या दीड दिवसांनी असे बाप्पा त्यांच्या घरी जातात तेव्हा आरती करून थोड्याशा अक्षदा बाप्पावर टाकून मूर्ती हलवून मग जिथे विसर्जनाची सोय असेल तिथे बाप्पाला घेऊन जावं.
तीन वेळा बाप्पाची मूर्ती पाण्यात वर खाली करून ते बाप्पाचं विसर्जन करतात. तळाची जी वाळू किंवा माती देतात ती आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात थोडी थोडी टाकायची, म्हणजे घरात सुखसमृद्धी येते असं म्हणतात. बाप्पासाठी आवश्यक असणारं पंचखाद्य कसं करायचं, तर ख असलेल्या पाच गोष्टी, खडीसाखर, खसखस, खोबरं, किशमिश आणि खारीक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बारीक तुकडे करून एकत्र करून बाप्पाच्या पुढे नैवेद्यासाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी प्रसाद म्हणून देऊ शकता. खिरापतसुद्धा बाप्पाचा प्रसाद म्हणून देता येते. खोबरं, सुकं खोबरं मंद अग्निवर किसलेलं भाजून त्याच्यात पिठी साखर, वेलची पावडर घालून खिरापतही बनवून ठेवू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, एखादा चिवडा किंवा फिंगर फूड असं काही तुम्ही प्रसादासाठी म्हणून ठेवू शकता आणि आल्या गेल्यांना ते देऊ शकता. मोदकासाठी आंबेमोहराची किंवा इंद्रायणीची पिठी आधीच तयार करून ठेवावी. एक वाटी पाण्याला एक चमचाभर तेल, तूप किंवा लोणी, चिमूटभर मीठ आणि एक वाटी पीठ असं मोदकाची उकड करण्याचं हे प्रमाण आहे. पारी चिरम्या न पडण्यासाठी त्यात एक चमचा तुम्ही साबुदाणा पीठ किंवा एक चमचा मैदा घालून खूप मळून मळून त्यात गूळ खोबऱ्याचं सारण भरून उत्तम मोदक घरच्या घरी करू शकता. असं यथासांग गणपती बाप्पाचं पूजा करा, सुख समृद्धी शांतीसाठी त्याला आवाहन करा आणि गणपती बाप्पाबरोबर आपल्या घरात आनंद घेऊन या. धन्यवाद.